नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मस्त असं चमचमीत झणझणीत आणि सणासुदीला गोडधोड खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन ब्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज पाडवा, गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आज पाडवा म्हणून मी बनवली ती झटपट होणारी अशी शेवयाची खीर. खूप मस्त होते चवीला, एकदम 5 मिनिटातच तयार होते. चवीला एकदम मस्त होते, झटपट होते, घाई गडबडीत लवकर जमू शकते, लवकर होऊन जाते. चला तर मग त्याची रेसिपी बघूया. इथं मी विकतच्या शेवयाचं जे पॅकेट असतं त्या पॅकेटवाल्या शेवया आणल्या होत्या, त्या अशा चुरून घेतल्या, लांब लांब होत्या, त्या मी अशा चुरून घेतलेल्या आहेत. तर इथे मी वेलची घेतली, त्याची पावडर बनवणार आहे वेलचीची. ड्रायफ्रूट्स, साखर, इथे कस्टर्ड पावडर बनवले. कस्टर्ड पावडरने त्याला दाटसरपणा येतो खिरीला आणि खूप मस्त लागतं चवीला. ते दूध तापायला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या गॅसवरती एक टोप ठेवलेला आहे. त्या टोपामध्ये आता मी 2 चमचे तेल घालून घेते, सॉरी 2 चमचे तूप घालून घेते. तूप चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत, तिथे मी काजू बदाम आणि मनुके घेतले होते. माझ्याकडे एवढेच तेव्हा अवेलेबल होते म्हणून मी तेवढेच घेतलेले आहेत. ते चांगले तुपावरती 2-3 मिनटं परतून घ्यायचे, म्हणजे कसं खिरीमध्ये ते क्रिस्पी लागतात एकदम. 2-3 मिनटं ड्रायफ्रूट्स भाजले की ते काढून घेतले. आता त्याच तुपामध्ये शेवया भाजून घेणार आहे. शेवया खूप पटकन भाजल्या जातात, सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली चिटकू शकतात, मग ते खिरीला करपट वास लागतो आणि मग त्याची टेस्ट पण बिघडते. तूप मला कमी वाटलं म्हणून मी वरतून 1 चमचा ते तूप घालते, म्हणजे टोटल खिरीला मला 3 चमचे तूप लागलेलं आहे. एकसारखी शेवई हलवत राहायच्या, नाहीतर मग ते खालून करपतात आणि करपट वास लागतो. आता आपल्या शेवया चांगल्या मी 2-3 मिनटं परतून घेतलेल्या आहेत. तुपावरती शेवया चांगल्या भाजल्या गेलेल्या आहेत. याच्यामध्ये आता जे आपण दूध तापायला ठेवलं होतं, म्हणजे दूध उकळून घेतलेलं आहे हे, ते घालायचं. तर मी जवळजवळ 2 वाटी दूध घातलेलं आहे. शेवया सगळीकडे मिक्स करून घ्यायच्या चमच्याच्या साहाय्यानं आणि दुधात ढवळत राहायच्या. आता दुधात शेवया शिजत आहेत तोपर्यंत काय करायचं, 1 चमचा कस्टर्ड पावडर घेतले, त्याच्यामध्ये ही कस्टर्ड पावडर व्हॅनिलाची कस्टर्ड पावडर आहे, मी ते घेते आणि खिरीला दाटसरपणा येतो. त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि त्याची एक प्युरी बनवून घ्यायची. मस्त मिक्स करून घेतलं, कुठेही गाठी राहणार नाहीत, गुठळ्या होणार नाहीत, त्याची काळजी घ्यायची. आता ते जे आपल्या खिरीमध्ये घालून घ्यायचं, पटकन घालायचं आणि लगेच मग चमच्याच्या साहाय्याने ढवळायचं. तर जोपर्यंत घट्टपणा होत नाही तोपर्यंत ढवळतच राहायचं, नाही ढवळलं तर काय होतं, कुठे असं घट्ट बसते एकाच ठिकाणी खीर. बघू शकता लगेच दूध आपलं घट्ट व्हायला लागलेलं आहे.
मस्त असं मिक्स करून घ्यायचं. दुधाला कंटिन्यू हलवत राहायचं. आता ह्याच्यामध्ये चवीसाठी साखर, आता गोड कितपत लागतो त्याच्यानुसार आहे. मी फक्त अर्धी वाटी साखर घातलेली आहे. इथं जाडीवाली साखर आहे ती अर्धी वाटी घातलेली आहे. आता आपली खीर चांगली शिजलेली आहे, साखर पण त्याच्यामध्ये विरघळलेली आहे. तर परत एकदा मी चमच्याने ढवळून घेते. साखर चांगली विरघळली की त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची. वेलची पावडर सगळीकडे मिक्स करून घ्यायची. नंतर जे आपले ड्रायफ्रूट्स होते ते घालायचे. थोडे ड्रायफ्रूट्स मी सर्व करताना घालते म्हणून थोडेसे ड्रायफ्रूट्स त्यातले ठेवलेले आहेत. तयार झाली आपली खीर. कशी वाटली शेवयाची खीर रेसिपी? आवडली असल्यास कमेंट करा आणि तुम्ही कशी बनवता ते पण नक्की सांगा. रेसिपी आवडली असल्यास कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा रेसिपी तुम्हाला येईल. धन्यवाद.